श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि उद्या हनुमान जन्मोत्सवसुद्धा आहे आणि योगायोग म्हणजे उद्या मंगळवारसुद्धा आहे. मंगळवार, चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती तर असा त्रिवेणी योग उद्या जुळून आलेला आहे आणि आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये दोन भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत आणि त्या खायच्यासुद्धा नाहीत, नाहीतर हनुमान जे आहे तर ते आपल्यावरती नाराज होतील. त्यासोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा नाराज होईल आणि घरातून निघून जाईल आणि आपली कुलदेवी आहे तर ती सुद्धा नाराज होईल. आणि जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहत नाही तेव्हा आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते, घराची प्रगती होत नाही, तसेच याचे परिणाम जे आहेत तर ते पिढ्यानपिढ्या भोगायला लागत असतात. त्यामुळेच आपल्याला उद्याच्या दिवशी चुकूनही या भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. आता या कोणत्या भाज्या आहेत तर याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपण घरच्या घरीसुद्धा हनुमानांची पूजा करू शकतो. ही पूजा करताना त्यासोबत प्रभू श्रीरामचंद्र आणि सीता देवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही सुंदरकांड असेल, हनुमान चालीसा असेल, मारुती स्तोत्र असेल तर याचे पठणसुद्धा करू शकता आणि आवर्जून रामरक्षेचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. परंतु आपण खूप पूजापाठ केले, खूप उपासना केली आणि जर काही चुका करत गेलो तर मात्र आपल्याला या उपासनेचे फळ जे आहे तर ते अजिबात मिळणार नाही. आणि या चुकांपैकीच एक चूक म्हणजे आपण ठराविक दिवशी ठराविक तिथींना काही पदार्थ खाणे जे आहे तर ते टाळायचे असते आणि हे जर पदार्थ खाणे टाळले नाही, आपण जर हे पदार्थ खाल्ले तर मात्र तुम्ही कितीही पूजापाठ केले, उपवास केले किंवा कितीही उपासना केल्या, कितीही कडक व्रत केले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर या दोन भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला उद्याच्या दिवशी खायच्या नाहीत. काही तिथी काही दिवस असे असतात की या दिवशी आपण सात्विक राहायचे असते, आपले मन जे आहे तर ते शांत ठेवायचे असते, आपली जी क्रोध आहे, राग आहे त्यावरती नियंत्रण ठेवायचे असते. आणि काही भाज्या ज्या आहेत तर त्या मात्र आपला राग वाढवण्याचे काम करत असतात, आपली उत्तेजनता वाढवण्याचे काम करत असतात आणि म्हणूनच याचे सेवन करणे आपल्याला टाळायचे आहे. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे मांसाहार. चुकूनही आपल्याला उद्याच्या दिवशी मांस, मच्छी, मटण असेल, अंडी असतील तर याचे सेवन करायचे नाही, कारण पौर्णिमासुद्धा आहे आणि हनुमान जयंतीसुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला या वस्तूंना स्पर्शही करायचा नाही. या ज्या वस्तू आहेत म्हणजे मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये सुद्धा आणायचा नाही आणि बनवायचा तर अजिबात नाही आणि खायचा सुद्धा नाही. म्हणजे असं नाही की घरात बनवायचा नाही म्हणून बाहेर जाऊन खाऊया, परंतु असं जर केलं तर मात्र तुम्हाला या दिवसाचे कोणतेही शुभफळ प्राप्त होणार नाही.
त्याऐवजी याचे दुष्परिणाम जे आहेत तर तेच तुम्हाला भोगावे लागतील. यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे आपल्याला उद्याच्या दिवशी कांदा लसूण जो आहे तर याचे सेवन करायचे नाही. कांदा लसूण जो आहे तर तो ठराविक दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथी असेल, एकादशी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, तुम्ही जर या तिथींचे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तरीसुद्धा कांदा लसूण जो आहे तर या दिवशी तो खाऊ नये. कारण कांदा लसूण आपली उत्तेजनता वाढवतो, आपला राग क्रोध वाढवतो आणि जेव्हा आपलं मन जे आहे तर ते उद्विग्न असतं किंवा आपलं मन अशांत असतं तर तेव्हा आपण कोणताही पूजापाठ उपासना केल्याचे फळ आपल्याला मिळू शकत नाही. आणि आपण जेवढे शांत राहू किंवा ज्या घरामध्ये जेवढी शांतता असते तर त्या ठिकाणी बजरंग बली जे आहेत, हनुमान जे आहेत तर त्यांचे वास्तव्य असते, त्यांचे आशीर्वाद असतात. म्हणून कांदा लसूण खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे घेवड्याची भाजी. हनुमान जयंतीच्या दिवशी तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण जर घेवड्याची भाजी खाल्ली तर याचा त्रास जो आहे तर तो आपल्या संततीला होत असतो, म्हणजे आपल्या मुलाबाळांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी घेवड्याची भाजी खाणे सुद्धा टाळायचे आहे. तसेच तुम्हाला तुमच्या शत्रूकडून किंवा तुमचे वाईट चिंतणारे जे लोक आहेत, जे तुमच्या वाईटावरती आहेत, ज्यांना तुमचं चांगलं बघवत नाही, तर अशा लोकांनी जर तुम्हाला या दिवशी काही खायला दिले किंवा चहा कॉफी प्यायला दिली तर या गोष्टीसुद्धा आपल्याला सेवन करणं टाळायचं आहे. विशेषतः पांढरी मिठाई जी आहे तर ही जर तुमचा शत्रू तुम्हाला या दिवशी आग्रहाने खायला देत असेल तर ती चुकूनही घेऊ नका, कारण पांढऱ्या मिठाईद्वारेच पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना काही ज्या गोष्टी आहेत तर त्या केल्या जातात, आपल्यावरती काही प्रयोग केले जाऊ शकतात, त्यामुळे आपल्याला या वस्तू टाळायच्या आहेत. तसेच विड्याचे पान, लवंग, वेलची या वस्तू जर तुमच्याबद्दल वाईट चिंतणारे लोक तुम्हाला या दिवशी खायला देत असतील तर या वस्तूसुद्धा तुम्ही चुकूनही खाऊ नका. तर अशा प्रकारे उद्याच्या दिवशी मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, त्याला स्पर्शही करायचा नाही. त्यासोबत कांदा लसूण आहे आणि त्यासोबत आपल्याला घेवड्याची जी भाजी आहे तर ती सुद्धा खायची नाही आणि शत्रूकडून मिळालेली कोणतीच वस्तू आपल्याला खायची नाही. परंतु या दिवशी तुम्हाला एक पदार्थ मात्र आवर्जून खायचा आहे आणि तो म्हणजे आहे खीर. या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि नैवेद्य म्हणून खीर बनवायची आहे. या खिरीमध्ये थोडंसं केशर तुम्ही घालू शकता आणि हा नैवेद्य देवघरातील देवांना, लक्ष्मी मातेला आणि कुलदेवीला दाखवायचा आणि त्यानंतर तो नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांनी खायचा आहे. तसेच आपल्याला पौर्णिमेच्या रात्री काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये तुम्ही खीर घ्या आणि तुम्हाला खीर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही दूध साखर घ्या, थोडेसे दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी साखर घाला आणि ही वाटी पाच मिनिटे चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. या दिवशी जो चंद्राचा प्रकाश असतो तर तो सर्वात जास्त असतो, त्यामध्ये सर्वात जास्त सात्विक आणि सकारात्मक लहरी असतात. त्यामुळे आपल्याला ही वाटी जी आहे तर ती चंद्रप्रकाशामध्ये पाच मिनिटं ठेवायची आहे आणि यानंतर ह्या वाटीतील जे दूध आहे तर ते सर्वांनी घरातील थोडे थोडे प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत करा, उपवास करा, तरीसुद्धा तुम्हाला रात्रीचं जेव्हा तुम्ही व्रत सोडणार आहात, उपवास सोडणार आहात तर तेव्हा खिरीचा जो पदार्थ आहे तर तो आवर्जून खायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी दुधाचं सेवनसुद्धा करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी दूध खाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही ते दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवून त्याचे ग्रहण करू शकता.